नाती आपली आणि गणितातली भाग दोन. शामराव राम आणि रघुचे काका आहेत. राम आणि रघु शामरावांचे पुतणे आहेत. राम आणि रघु चुलत भाऊ आहेत. म्हणजे शामराव रामच्या आणि रघुच्या वडिलांचे भाऊ आहेत. हा नात्यांचा गुंता तुम्हाला समजत असेल तर गणिताची नाती समजायला सोपी जातील. हा गुणाकार पहा. तीन गुणिले चार बरोबर बारा. यात बाराला म्हणतात गुणाकार आणि चार आणि तीन त्याचे अवयव आहेत. पण ह्याच तीन संख्या घेऊन आपण लिहू शकतो की बारा भागिले तीन बरोबर चार आणि बारा भागिले चार बरोबर तीन. म्हणजे बाराला तीन किंवा चारनी भागून बाकी काही राहत नाही. म्हणजेच बारा ही संख्या चार आणि तीननी विभाज्य आहे. चार आणि तीन हे दोन्ही बाराचे अवयव आहेत. बारा ही संख्या तीन आणि चारचा गुणाकार आहे आणि तीन आणि चारनी विभाज्य सुद्धा आहे. आता पुन्हा एकदा, शामराव राम आणि रघुचे काका आहेत. राम आणि रघु शामरावांचे पुतणे आहेत. राम आणि रघु चुलत भाऊ आहेत. म्हणजे शामराव रामच्या आणि रघुच्या वडिलांचे भाऊ आहेत. तसंच बारा हा चार आणि तीनचा गुणाकार आहे आणि बारा ही संख्या चार आणि तीननी विभाज्य आहे. चार आणि तीन हे दोन्ही बाराचे अवयव आहेत. आता हा पाढा पहा. चार गुणिले एक बरोबर चार, चार गुणिले दोन बरोबर आठ, चार गुणिले तीन बरोबर बारा वगैरे वगैरे. चारच्या पाढ्यातला प्रत्येक गुणाकार म्हणजे चार, आठ, बारा, सोळा वगैरे हा चारनी विभाज्य आहे. म्हणजे चारनी त्याला भाग जातो. चार भागिले चार बरोबर एक, आठ भागिले चार बरोबर दोन, बारा भागिले चार बरोबर तीन वगैरे वगैरे. तसंच तीनचा पाढा पहा. तीनच्या पाढ्यातला प्रत्येक गुणाकार म्हणजे तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा हा तीननी विभाज्य आहे. म्हणजे तीन भागिले तीन बरोबर एक, सहा भागिले तीन बरोबर दोन, नऊ भागिले तीन बरोबर तीन. हे दोन पाढे म्हणजेच तीन आणि चारनी विभाज्य असलेल्या संख्या जर शेजारी शेजारी लिहिल्या तर असं दिसतं की दोन्ही पाढ्यामध्ये असलेली सगळ्यात लहान विभाज्य संख्या आहे किंवा सगळ्यात लहान गुणाकार आहे बारा. सगळ्यात लहानाला म्हणतात लघुतम, दोन्हीमध्ये आहे म्हणून साधारण, आणि अशा या विभाज्याला म्हणतात लघुतम साधारण विभाज्य, ल सा वि.
अरे हो, पण रामचा आणखीन एक भाऊ आहे. राम आणि रघु चुलत भाऊ आहेत, म्हणजे शामराव रामच्या आणि रघुच्या वडिलांचे भाऊ आहेत. पण रामचा हा आणखी एक भाऊ आहे नंदू. म्हणून शामराव राम, रघु आणि नंदू या तिघांचे काका आहेत. त्यांना आता मात्र आणखीन कोणी पुतणे नाहीत. असं का म्हणतोय आम्ही? आता गणित बघूया. हा, चार गुणिले तीन बरोबर बारा, म्हणजे बारा या विभाज्याचे किंवा गुणाकाराचे अवयव आहेत चार आणि तीन. पण दोन गुणिले दोन बरोबर चार, म्हणून आपण चारच्या जागी दोन गुणिले दोन असं लिहू शकतो. म्हणजेच पूर्ण गुणाकार असा दिसतो, दोन गुणिले दोन गुणिले तीन बरोबर बारा. ह्या अवयवांची आणखी फोड होऊ शकत नाही, म्हणून दोन, दोन आणि तीन हे बाराचे मूळ अवयव आहेत. आता हे गणित पहा. पाच गुणिले सहा बरोबर तीस. यात गुणक कोणते आणि गुणाकार कोणता, यात विभाज्य कोणता आणि अवयव कोणते? तुम्हाला मूळ अवयव लिहून हेच गणित मांडता येईल का? पाच आणि सहाचा लसावी म्हणजे लघुतम साधारण विभाज्य तुम्हाला सांगता येईल का? बघा, प्रयत्न करा.